हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या ॲपमध्ये, सॉरी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम टी एस या पदासाठी जॉब प्रोफाईल काय आहे ते बघणार आहोत. ओके, एम टी एस म्हणजे काय तर मल्टीटास्किंग स्टाफ. ओके, कुठचा तर पोस्ट ऑफिसमधला. पोस्ट ऑफिसमधील एम टी एस या जॉबच्या प्रोफाईलबद्दल जॉब प्रोफाईलबद्दल आपण माहिती घेणार आहोत. माझं सिलेक्शन झालं होतं एम टी एस म्हणून दोन हजार एकवीसच्या दोन हजार वीसच्या ॲडमध्ये एम टी एस म्हणून सिलेक्शन झालं होतं, परंतु मी ती जॉईनिंग जॉईन केली नाही, कारण की सेम ॲडमध्ये माझं पोस्टमन म्हणून पण सिले पोस्टमन म्हणून पण सिलेक्शन झालं होतं. ओके, या ठिकाणी माझं पण सिल या या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं होतं, म्हणून मी ही ही हा जॉब जॉईन केला नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी हा जॉब जॉईन केला आणि सर्व्हिस केली आहे त्यांच्याशी संवाद साधून मी आजचा व्हिडिओ बनवत आहो. आज एम टी एस या पदासाठी जॉब प्रोफाईल काय आहे याबाबतचा आजचा व्हिडिओ आहे. ओके, चला सुरुवात करू व्हिडिओला. तत्पूर्वी एक छोटीशी अपडेट आहे. वीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत आपली वीस डिसेंबर टू पंचवीस डिसेंबरपासून पर्यंत आपल्या Out of Maths by Pravin Nikure या बॅचवर ऑफर चालू आहे. केवळ दोनशे रुपयामध्ये तुम्ही चाळीस टॉपिकची तयारी करून घेऊ शकता. जमेल तेवढी मी कमी फी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, चला आजच्या व्हिडिओकडे वळू वळू वळू. M T S job profile, M T S कोडचं तर पोस्ट ऑफिसमधील M T S post name बघून घ्या पहिलं काय आहे. M T S multitasking staff in post office. Post ऑफिसमधील वेगवेगळ्या डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या ऑफिस ऑफिसमध्ये एम टी एस ही पोस्ट असते. आपण फक्त पोस्ट ऑफिसमधील एम टी एस या पदाबाबत माहिती घेणार आहोत. आणि याची ॲड असते कोणती, पो पोस्टमन एम टी एस आणि मेलगार्ड भरती या नावाने ॲड येते आणि एक्झाम थ्रू सिलेक्शन तुमचं होते. ओके, चला वर्क प्लेस कुठं राहते तर डिस्ट्रिक्ट सिटी किंवा बिग तालुका सिटी या ठिकाणी वर्क प्लेस राहते. वर्क ऑफिस कोणतं, head post office H P O म्हणतात त्याला, किंवा S O S O sub post office. Working hours तुम्हाला किती तासाची ड्युटी राहते तर आठ तास तुमची ड्यु ड्युटी राहते. लंच ब्रेक तीस मिनटं. ओके, पोस्टमनला पण तीस मिनटं राहते, तुम्ही एक तास पण घेऊ शकता. पोस्टमनला तसं काही बंधनच नाही. जो माणूस ऑफिसच्या बाहेर काम करतो ना त्याला किती तास सुट्टी घेतात जेवासाठी, काही बंधन नाही, फक्त काम प्रॉपर करावं लागते. पण हा एम टी एस आहे. एम टी एस पूर्णपणे मित्रांनो ऑफिसच्या आतमध्ये ड्युटी आहे. ओके, पूर्णपणे एक एक सेकंदही तुमचा बाहेर नाही, एक सेकंद एक मिनिटही तुमचा बाहेर नाही, पूर्णपणे ऑफिसच्या आतमधली ड्युटी आहे. ओके, ऑफिस टाईम काय असतो तर नऊ ते पाच किंवा आठ ते चार हा ऑफिस टाईम आहे, किंवा सात ते दहा प्लस तीन ते सहा. नऊ ते पाच येते आठ तास, आठ ते चार हे पण हे पण होते आठ तास. इकडे सात तीन दहा, तीन तीन सहा, सहा तास.
ओके, जर तुमचा नऊ ते पाच टायमिंग असेल तर आठ तास काम करावं लागते, आठ ते चार टायमिंग असेल तर आठ तास करावं लागते. आणि एक दुसरा पण आहे बरं शिफ्टनुसार, मग दोन शिफ्टमध्ये तुम्हाला काम करावं लागेल, करावं लागते, एक सात ते दहा आणि दुसरा तीन ते सहा, एकूण सहा तास तुम्हाला काम करावं लागेल. ठीक आहे, एकंदरीत पाहता ड्युटी किंवा ऑफिस टाईम तुमचा हा राहील, एक तर नऊ ते पाच राहील किंवा आठ ते चार राहील, आणि दुसरा दोन शिफ्टमध्ये सात ते दहा प्लस तीन ते सहा, मधामध्ये तुम्हाला दहा ते तीन आहे ना तो गॅप आहे, त्यामध्ये तुम्हाला घरी जायचं आहे, घरून घरी जाऊन तुमचा आराम करायचा आहे, पोस्टात काम करायचं नाही. समजलं इथपर्यंत का? सात वाजता ऑफिसला जायचं, दहा वाजता ऑफिसच्या बाहेर पडायचं, दहापासून तीन तुमच्यासाठी ऑफिस बंद राहील, तीनपासून सहापर्यंत तुम्हाला पुन्हा ऑफिसवर जायचं आहे. मधामध्ये दहा ते तीन म्हणजे किती होत आहे, पाच एक तास आहे ना ऑफ, फक्त शिफ्ट तुमची ड्युटी आहे सात ते दहा आणि तीन ते सहा, एकूण सहा तास फक्त तुमची ड्युटी राहील. पगार किती आहे सर? पोस्टमनपेक्षा थोडासा कमी आहे, सर दुसरं काय, अठ्ठावीस हजार ग्रॉस सॅलरी, अठ्ठावीस हजार एकशे अठ्ठावीस रुपये ग्रॉस सॅलरी आहे. आणि इन हँड मित्रांनो, इन हँड सॅलरी किती तर तीन हजार किंवा बत्तीसशे वगैरे, एकतीसशे बत्तीसशे तुम्ही मायनस करून टाका. ठीक आहे, तीन हजार शंभर किंवा तीन हजार दोनशे किंवा तीन हजारच्या आसपास इथून मायनस करून टाका, पंचवीस हजार साडेपंचवीस हजार तुमची इन हँड सॅलरी. ओके, अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार एकोणतीस हजार ग्रॉस सॅलरी ही कुठं? यवतमाळसारखं शहर, यवतमाळसारखं छोटं शहर, अठ्ठावीस हजार सॅलरी. नागपूरमध्ये दोन अडीच हजार आणखी वाढवून द्या, मुंबईमध्ये दोन अडीच हजार वाढवून द्या. ठीक आहे, माझं सिलेक्शन कुठून होतं मित्रांनो, हे हे होतं मुंबईमधून सिलेक्शन माझं एम टी एस म्हणून, एम टी एस. आणि पगार किती, बत्तीस हजार पाचशे पकडा सर असं. ओके, बत्तीस हजार पाचशे ग्रॉस सॅलरी मुंबईमध्ये, यवतमाळमध्ये अठ्ठावीस हजार, तीस हजार नागपूरमध्ये पकडून घ्या. आता नागपूर तीस हजार पाचशे वगैरे, तीस हजार हो तीस हजार पाचशे किंवा त्या दरम्यान तुम्ही एक ॲव्हरेज तुम्हाला सांगत आहोत. हे ॲक्च्युअलमध्ये यवतमाळ पेमेंट आहे, हे पेमेंट लक्षात ठेवा, अठ्ठावीस हजार एकशे सव्वीस रुपये स्टार्टिंग पेमेंट. इथपर्यंत तुमच्या समजलं का सगळं? हो सर समजलं. चला समोरचं काय आहे ते तुम्हाला सांगून देतो, आहे का नाही समोर सर्व? हां, एम टी एस जॉब पूर्ण पूर्णच्या पूर्ण ऑफिसमध्ये, मी माझ्या पी पी टीत लिहिलेलं नसेल तरी सांगता, काळजी करू नका. पूर्णच्या पूर्ण जॉब ऑफिसमध्ये, ऑफिसचा टायमिंग पण सांगितलं किती किती राहते तिथं. आणि त्यानंतर महत्त्वाचं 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 पोस्टमन आणि एम टी एस दोघांना पण युनिफॉर्म कंपल्सरी आहे. दर सहा महिन्याला तुम्हाला युनिफॉर्मसाठी अडीच हजार रुपये देते सरकार, डिपार्टमेंट सरकार डिपार्टमेंट. ड्रेस अलाउन्स तुमचा दर सहा महिन्याला अडीच हजार, त्यालाच तुम्ही इयरली किंवा वार्षिक पाच हजार पाच हजार रुपये तुम्ही म्हणू शकता. ओके, पोस्ट ऑफिस तुम्हाला स्वतः स्वतः पैसे देते तुमचा युनिफॉर्म खरेदी करण्यासाठी. युनिफॉर्म कोणता कलर कलरचा आहे? खाकी कलरचा. पोस्टमनला जसा युनिफॉर्म आहे सेम युनिफॉर्म एम टी एसला आहे, काहीही फरक नाही, काहीही चेंजेस नाही. ओके, चला, आणि युनिफॉर्म कंपल्सरी आहे पोस्टमन आणि एम टी एस दोघांना पण कंपल्सरी आहे. एकदा मित्रांनो पोस्टमन आणि एम टी एस या दोघांपैकी कोणाची पोस्ट थोडी वरची आहे ते पण सांगून देतो. पोस्ट ऑफिसमध्ये सर्वात खाली असते G D S. G D S म्हणजे होते ग्रामीण ग्रामीण डाक सेवक. तुम्ही यांनाच ग्रामीण भागातले पोस्टमन म्हणू शकता. त्यावर येते M T S, M T S त्याच्यावर येते पोस्टमन, पोस्टमन त्याच्यावर येते पोस्टल असिस्टंट, त्यानंतर पोस्टमास्तर, पोस्टमास्तर. ओके, अशी पोस्ट ऑफिसची शृंखला आहे. त्यामध्ये सर्वात खाली जी डी एस जे ग्रामीण भागामध्ये राहते, ग्रामीण पोस्टमन त्यांना तुम्ही म्हणू शकता. ओके, चला त्यानंतर M T S, postman, postal assistant आणि पोस्टमास्तर अशी शृंखला वाढत जाते. ओके, जी डी एसपेक्षा थोडी वरची लेवल आहे M T S, M T एसपेक्षा थोडी वरची वरची पोस्ट आहे पोस्टमन, पोस्टमनपेक्षा वरची पोस्ट पोस्टल असिस्टंट आणि सर्वात वर म्हटलं तर पोस्टमास्तर. तुम्हाला माहीत असलेला पोस्टमास्तर, ज्या ज्यांच्या हाताखाली पूर्ण पोस्ट ऑफिस त्यांच्या हाताखाली राहते. पोस्ट ऑफिसचा मालक म्हणजे पोस्टमास्तर. ओके, त्या व्यतिरिक्तही एस पी वगैरे, डी एस पी वगैरे, ए पी एम वगैरे सगळ्या गोष्टी ते नंतर ते तुमच्या सध्या कामाचे नाही. एस पी म्हणजे यांच्या पण वर एस पी राहते, त्यांच्या पण वर आणखी कोणी राहत असेल ते तुमच्या कामाचं नाही सध्या. तुम्हाला फक्त ढोबळमानाने जेवढा कामाचा आहे, जेवढं सध्या तुम्हाला पाहिजे तेवढं मी ते सांगत आहोत. ठीक आहे, बाकी गोष्टी आगाऊ पण आगाऊ पण म्हणजे छोटे मोठे फाटेफुट्टे पण सांगण्यात अर्थ नाही ना. ठीक आहे, जेवढे तुमच्या कामा कामाच्या गोष्टी आहेत तेवढे मी तुम्हाला इथे सांगत आहो. तर एम टी एस कुठं हे करते आपली, तर इथं पगार आहे अठ्ठावीस हजार रुपये शंभर, यांचा पगार तेहतीस हजार पाचशे पकडा. स्टार्टिंग पेमेंट सांगत आहो. इकडं असं ना त्रेचाळीस पंचेचाळीस वगैरे, एक पन्नास पन्नास हजार वगैरे आकडा तुम्ही पकडून चला, पंचेचाळीस पन्नास हजार वगैरे आकडा पोस्टल असिस्टंटचा पकडून चला. मला प्रॉपरली आता स्टार्टिंग पेमेंट माहीत नाही. ओके, चला ग्रामीण डाकसेवक चौदा ते सोळा हजार, चौदा ते सोळा, एक दोन तीन, चौदा ते सोळा हजार ग्रामीण डाकसेवक, त्यानंतर पोस्ट एम टी एस, त्यानंतर पोस्टमन, त्यानंतर पोस्टल असिस्टंट, त्यानंतर पोस्टमास्तर. पोस्टमास्तर म्हणजे कोण, तर पोस्ट ऑफिसचा मालक समजून जातो तुम्ही. ओके, जे पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसची सर्वात मोठी पोस्ट म्हटलं तर पोस्टमास्तर. पोस्टमास्तर सरांच्या वर पण पोस्ट आहे, जे डिव्हिजन लेवलवर, आर ओ रेजे रेजिनल ऑफिस लेवलवर काम करते, त्यांच्याविषयी आपण नंतर कधी चर्चा करू. ठीक आहे, तुमच्या सध्या कामाचं एवढं आहे, एवढं तुम्ही घ्या. एम टी एस तुमचा इथे व्हॅरी करते. एम टी एसबाबत आपले <coughs> एम टी एसची मी जॉब प्रोफाईल तुम्हाला सांगितली आहे. या व्यतिरिक्त काही अलाउन्सेस वगैरे दोन तीन हजार वगैरे मला वाटते. हां हां दिवाळी पण बोनस भेटते बरं, बारा हजार वगैरे. सांगू का ते दिवाळी बोनस?
बोनस स्पेलिंग एकदा चेक करून घ्या. तेरा ते चौदा हजार भेटते पोस्टमनला. सेम थोडंफार एम टी एसला थोडं एखादी हजार कमी असेल बहुतेक मला वाटते. तेरा ते चौदा हजार, एक दोन तीन, ठीक आहे. पोस्टमनला भेटते दिवाळी बोनस, एम टी एसला पण दिवाळी बोनस भेटते. एक दोन हजारानं थोडं खाली उतरा तुम्ही, बारा तेरा हजार वगैरे तुम्ही म्हणू शकता. दिवाळी बोनस सोबत डिअरनेस अलाउन्सेस वगैरे भेटते. ड्रेस अलाउन्स पण तुम्हाला सांगितले. डिअरनेस अलाउन्स किती भेटते तर एकोणतीसशे पर थ्री मंथ मंथ्स. आणखी एक दोन अलाउन्स भेटते वाटते. ओके. आणि हां, I P B account पण काढता येते एम टी एसला आणि त्यांना पण साठ रुपये पर अकाउंट भेटते. साठ पर साठ रुपये पर अकाउंट, तीन हजार तीन हजार रुपये महिन्याचे तुम्ही इथे पाडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथपर्यंत तुमच्या गोष्टी सगळ्या क्लिअर आहे. ओके, पूर्णपणे ऑफिसच्या आतमध्ये काम आहे. ऑफिसच्या आतमध्ये कोणतं काम आहे तर काही नाही, इकडली फाईल तिकडे उचलून नेऊन ठेवणे, तिकडली फाईल इकडे येऊन आणून नेऊन ठेवणे, बस एवढं काम आहे. सविस्तर एम टी एसला काम काय असते ते वाटल्यास आपण सविस्तर एका नवीन व्हिडिओमध्ये सांगूनच घेऊ. ठीक आहे. सोप्या भाषेमध्ये तुम्हाला जास्त काही काम नाही, <laughs> बरं आहे काम, ठीक आहे. जेवढा पगार भेटते तेवढं काम आहे, कमी नाही काम, कमी नाही ते सांगासाठी थोडंसं, परंतु हो खूप कमी पण काम नाही, खूप जास्त पण काम नाही. Okay, thank you. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा. आणि हां, ज्यांना कोणा कोणाला मित्रांनो आपली बॅच जॉईन करायची असेल त्यांनी निश्चितच ही बॅच आपली जॉईन करू शकता. तुम्हाला इथे प्रॉपर टॉपिक दिसत नसेल ना, ठीक आहे, बॅचमध्ये मी डि बॅचच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी व्यवस्थित सगळे टॉपिक्स मी लिहून तुम्हाला मेन्शन केलेले आहे. सगळे टॉपिक्स तुम्हाला इथे दिसत आहेत, ते सगळे टॉपिक्स तुम्हाला कव्हर करून दिले जाईल. एकूण चाळीस टॉपिक्स आहे आणि दीडशेच्या आसपास तुमचे लेक्चर राहील. ओके, शंभर प्लस लेक्चर, दीडशे नसेल तरी शंभर प्लस लेक्चर आरामात राहील. आतापर्यंत पन्नास टॉप पन्नास लेक्चर माझे शूट झालेले आहे, पंचेचाळीस काहीतरी अपलोड झाले आहे आणि चार पाच शेड्यूल करून आहे. इथपर्यंत गोष्ट समजली आहे. बॅचची फीज आहे तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव. ऑफरमध्ये तुम्हाला दोनशे रुपयात की एकशे नव्याण्णव नव्याण्णवमध्ये भेटून जाईल. ऑफर कधीपर्यंत आहे तर वीस तारीख वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत ऑफर आहे. ऑफरचं नाव काय आहे मित्रांनो, तेच आहे, वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर ऑफर. आणि हा कुपन कोड कोणता आहे तर वीस पंचवीस डी ई सी. ओके, हा हे हा कुपन कोड आहे, सर्वात खाली लिहिलं मी तो कुपन कोड आहे. आणि हां, बॅच कुठून जॉईन करायची तर माझं ॲप आहे Marathi Aspirant नावानं नावानं नावाने प्ले स्टोअरवर ॲप आहे, तिथून जाऊन तुम्ही ॲप इन्स्टॉल करून बॅच जॉईन करू शकता. स्टोअर सेक्शनमध्ये आहे, ओके, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण लिंक पिन केलेली आहे, तिथून पण तुम्ही माझा ॲप इन्स्टॉल करून बॅच जॉईन करू शकता. आणि हां, मी ज्या पद्धतीने मी माझं गणित डेव्हलप करून तीन तीन एक्झाम क्रॅक केल्या त्या पद्धतीने त्या पद्धतीने पण तुम्ही गणित डेव्हलप करून गणिताच्या भरोश्यावर जेवढ्या एक्झाम क्रॅक करणार होते तुम्ही क्रॅक करू शकता. ओके, चला, thank you.